हॅलो नमस्कार, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा अगोदर सांगेन की व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ छोटासाच आहे आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असतील आणि रोज व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आवर्जून पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. तर चला व्हिडिओला आता इथून पुढे मी सुरुवात करते. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो चार पाच दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. माझ्या बहिणीचे मिस्टर आलेले होते आणि त्या व्हिडिओमध्ये मी बघा कांदा आणि शिजलेल्या बटाट्याच्या भज्यांची रेसिपी शेअर केलेली आहे. तो तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला ना तर नक्की बघा, भजी खूप मस्त होतात, तुम्ही पण ट्राय करा, व्हिडिओ बघा. आणि हा आहे दुसरा दिवस. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की त्यांना एक गोड पदार्थ खूप जास्त आवडतो आणि तो मी बनवणार आहे. तर त्यांच्या आवडीचा आणि त्यांचा फेवरेट असणारा पदार्थ म्हणजे ukadiche modak. तर त्यांच्यासाठी मी आता ukadiche modak बनवते. ज्या दिवशी ते आले ना तर त्या दिवशी मी काही गोड वगैरे काही बनवलं नाही, पण दु म्हटलं की दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असा ukadiche modak वगैरे बनवूया, त्यांच्या आवडीचे आहेत, खूप त्यांना आवडतात. जेव्हा केव्हा ते इकडे येतील तर तेव्हा ते मला नक्की सांगतात की ukadiche modak बनवा म्हणून, आणि ते त्यांचे फेवरेट आहेत. तर आता मस्त असे छान लुसलुशीत मस्त पांढरे शुभ्र मोदक मी बनवून घेतले. आता मोदकांची रेसिपी काय मी तुमच्याबरोबर शेअर केली नाही, कारण आत्ता संकष्टी चतुर्थी झाली त्यावेळेस मी मोदकांची रेसिपी तुमच्याबरोबर डिटेल्समध्ये शेअर केलेली होती. गणपती बाप्पाच्या मंदिरात मी मोदक घेऊन गेलेले होते बाप्पासाठी नैवेद्यासाठी. तर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की व्हिडिओ जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी रेसिपी जी आहे उकडीच्या मोदकांची ती पूर्ण डिटेल्समध्ये शेअर केलेली आहे, इथे मी शेअर केली नाही. आणि भज्यांचीसुद्धा रेसिपी तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा. आणि एक नक्की सांगेन मी तुम्हाला, आपले जे व्हिडिओ असतात तर ते फक्तच रेसिपी किंवा नुसताच व्लॉग असे नसतात, तर दोन्ही मिक्स असतात, रेसिपीसुद्धा असतात, व्लॉगिंगसुद्धा असतं. तर असा असा कंटेंट आहे आपला आणि असे व्हिडिओ असतात. तर मला कमेंट आली होती, तर ती तीसुद्धा कमेंट आहे ना, तर ती तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली जाऊन बघू शकता. एक कमेंट आहे, त्याला मी रिप्लायसुद्धा दिलेला आहे. आता मी त्याच्या पुढे काही बोलणार नाही, तर चला व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते. तर आता ना मोदक वगैरे बनवून झालेले आहेत. एक बॅच शिजवून झाली, दुसरी बॅच मी शिजवायला लावले आणि आता स्वयंपाकाला मी सुरुवात केली, कारण त्यांना राजस्थानला जायचं होतं, त्यांची गाडी होती आणि त्याच्यामुळे ना त्यांना टॅ वेळेमध्ये वेळेमध्ये जायचं होतं, म्हणून मी पटपट स्वयंपाक केला आणि गावरान बेत केलेला आहे स्वयंपाकामध्ये, ते मी तुम्हाला सांगतेच. तर इकडे तुम्ही बघू शकता मस्त असे ukadiche modak आलेले आहेत आणि नरम लुसलुशीत आणि खूप सुंदर झालेले होते. पहिल्यांदा तरी मी गणपती बाप्पासाठी नैवेद्य ठेवला आणि आपल्या घरी जे कोणी पाहुणे येतील ना तर ते आपले कसं आपली संस्कृतीच आहे अतिथी देवो भव, तर ते त्यांच्या रूपाने झाले मोदक खाण्यासाठी पुन्हा एकदा आठ दिवसात परत म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर इकडे मी सगळ्यांना जेवण वाढलं होतं, सगळे जेवतायत. मस्त असा फक्कड बेत होता, पावटीची आमटी, मेथीची भाजी, भाकरी आणि ukadiche modak, भातसुद्धा होता. तर असं गावरान बेत असला ना जेवायला की खूप मज्जा येते, त्यांनासुद्धा जेवण खूप आवडलं. तर तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
तर सगळ्यात पहिल्यांदा आज आहे नवरात्री, म्हणजे नवरात्रीचा आज पहिला दिवस आहे, आज घटस्थापनेचा दिवस आहे. तर घटस्थापनेच्या आणि नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता जो तुम्ही व्हिडिओ बघितला तर तो अगदी चार पाच दिवसापूर्वीचा आहे, चार पाच दिवस झाले त्या व्हिडिओला. आणि त्याच्यानंतर ना मी काही शूट वगैरे केलं नव्हतं, कारण आता दसरा दसरा येत होता आणि घटस्थापना होती, नवर साफसफाई वगैरे करायची होती घराची. आणि आत्ताच मी गणपती बाप्पा जेव्हा आले, गणपती चतुर्थी होती, तर तेव्हाच मी स सगळे घराची स्व स्वच्छता केलेली. पण काय ना थोड्याशा जाळ्या वगैरे होतातच आणि अंथरुणं वगैरे पण धुतलेली, ब्लँकेट्स वगैरे सगळे बेडशीट पण पुन्हा सगळं धुवून काढलं, घर झाडलं वगैरे आणि स्वच्छ केलेलं आहे. कारण नवरात्रीचे दिवस आहेत, नऊ दिवस उपवास असतो आणि घटस्थापना करायची आहे. तर तसंच तो काय सगळा जो काही व्हिडिओ असेल तो तर तुम्हाला येणारच आहे. तर हा व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू केलाच नव्हता. नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर ना पाहुणे गेले, म्हणजे आमचे भाऊजी आलेले होते, तर ते राजस्थानला गेले. आता त्यांना जाऊन पण एक चार पाच दिवस झाले असतील आणि तो व्हिडिओ मी आत्ता कंटिन्यू करते. आता त्यांनी पण बघितल्यानंतर म्हणतील <laughs> लवकरच व्हिडिओ अपलोड करताय म्हणून. असं आहे सगळं. आणि तो काही व्हिडिओ मी कंटिन्यू केला नाही, एक दिवसमध्ये गॅप घेतला आणि दुसऱ्या दिवसापासून पूर्ण घर झाड झटक सगळं केलं, दसऱ्याची सगळी साफसफाई केलेली आहे. आणि कालसुद्धा मी काहीच शूट वगैरे काही केलं नाही. आणि आत्तासुद्धा आहे ना माझं जरा डोकं वगैरे दुखतंय म्हणून, आणि आत्तासुद्धा मी कपड्याची मशीन वगैरे लावली, सगळी घरातली कामं झालेत. तर किचनमध्ये होते ना तर ग खूप गरम होतंय आता, ऊन पण खूप जास्त पडतंय. आणि आत्ताच येऊन सगळं तोंड वगैरे पुसून बसले आणि म्हटलं की लक्षात आले की या व्हिडिओचा मला आता एंड करायचा आहे आणि सांगावं तरी की पुढे काय झालं काय नाही. तर तर असं आहे. तर चला आता या व्हिडिओची मी इथेच एंड करते. आणि आजपासून नवरात्री उत्सव चालू होतोय, तर नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा मी दिल्याच आहेत. हे नऊ दिवस खूप छान देवीची आराधना करण्यात घालवा. तर चला बाकीचे जे काय असेल त्या तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजणारच, तसे मी तुम्हाला थोडंफार तुमच्याबरोबर शेअर पण करणार आहे. तर ठीक आहे, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते आणि उद्या तुम्हाला पुन्हा भेटते. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. आणि ते नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा. ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं म्हणजे व्हिडिओ नोटिफिकेशन्स येतील.